एका ठिकाणी गेलो होतो माळेगावला, तिथं माझ्या एक जवळचा कार्यकर्ता मला भेटला आणि म्हणला, दादा माझं साधं जमिनीच्या संदर्भातलं काम आहे, एकदम साधं, आणि मला कसलं काम होतं त्याचं, नोंदीचं, नोंदणीचं, सात बारा नोंदणीचं. म्हणजे आला तिथला तहसीलदार, तहसीलदार नाही तलाठी का कोण, पंधरा पंधरा हजार रुपये मागतोय. त्याला आता बोलवलंय पाच वाजता, तिथं राठोड, तिथं तुम्ही पण या, त्याचा बंदोबस्तच करतो. म्हणजे मी जीव तोडून काम करतोय, त्या बघ उठलाच लगेच बटन दाबायला. आता ब्रेकिंग न्यूज नकोय दाखवायला, आज अजित पवार असं म्हणला, अरे तुझा धंदा चालायचा ना आमची वाट लागायची. मला एवढंच सांगायचं, मी माझ्या घरी बोलतोय, तू बस ना जरा, नाही तर तुला बारामतीत बंद करून टाकतो. त्यामध्ये त्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु मी एवढ्या सुविधा देतो, सगळ्यांना जे काही पाहिजे ते देण्याचा प्रयत्न करतो, त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर देतो, त्यांना इथं अधिकारी म्हणून आणताना त्यांना कुणालाही कसलाही एक नया पैशाचा खर्च येत नाही. म्हटल्यानंतर त्यांना आम्ही सातवं वेतन देतो, लवकरच आठवं वेतन आल्यानंतर तेही आम्हाला द्यावं लागणार आहे. मग एवढं सगळं करत असताना तुम्ही कशा करता पैशाची मागणी करता? तुम्ही म्हणजे जे मागणी करतात ते, हे जे काही चाललेलं आहे ते मी अजिबात खपवून घेणार नाही. कोणी कोणाच्याही वशिल्याने जर इकडं आलेला असला तर मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. सगळ्यांना आम्ही परवा संविधानाच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या बद्दल खूप महत्त्वपूर्ण चर्चा ही शेवटच्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी झालेली तुम्ही पेपरला वाचली असेल, टीव्हीमध्ये पाहिली असेल. पण अजूनही काही काही जण त्यांचा चुका दुरुस्त करायला तयार नाहीयेत, ते सोकावलेले आहेत, अशा काही गोष्टी आहेत. त्याच्यात पण आता लक्ष घालून त्यांना सरळ केल्याशिवाय गत्यंतर नाही.